नमस्कार मंडळी, कशा आहात? Kanjurcha Koli YouTube चॅनलवर आज आम्ही पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. आज मासे पण पकडणार आणि खेकड्यांना फगोली पण आणली आहे. तर दादा तो बघा तिथून दिसत असेल. आणि आम्ही दोघं जातो आता इकडे पकडायला. मी चप्पल घेतली आणि पाठीमागे आगार आगार आहे पूर्ण, ते पण बघू शकतात. आणि आम्ही आता दोघं निघतोय. मस्त भेटतील मोठे मोठे खेकडे पण भेटतील, नाही तर नाही भेटू शकत, कारण की आताच पान लागला आहे. आणि माशाला जाल पण घेतलं आम्ही, म्हणजे जाला. काय मित्रांनो, आता चाललो आहे ते बघा चारी बाजूला मँग्रोज काटे पण आहेत, मँग्रोज पण आहेत मोठे मोठे. दादानी घेतलाय बोजा बिस्तारा, तिथे जाला आणि फगवले आहेत खेकड्यांना आणि माशांना. दोघं चाललो आहेत. हे बघा रस्ता बघा, डेंजर रस्ता आहे.
ही भाजी आहे,
ही बघा, ही भाजी बोलते दादा, कसली
डावला बोलतात त्याला, डावला.
डावला.
ही जवल्यात आपले बोंबील सुके, त्याच्यात मस्त होती ही भाजी, एकदम टेस्टी भाजी आहे. आणि खारे पाण्यावर येणारी भाजी आहे ती, तुम्हाला कुठे पण भेटणार नाही. फक्त जिथे खारा पाणी असतो तिथे ही भाजी भेटेल. ही भाजी एकदम चविष्ट असते, मस्त.
ही बघा,
यात जास्त मीठ पण नाही टाकायला लागत, कारण खारे पाण्यावर येणारी जा भाजी आहे ही, एकदम टेस्टी भाजी असते.
दादाने आपल्याला चांगला सांगितलं माहिती या भाजीबद्दल. खाडीमध्ये येणारी डावल्याची भाजी बोलतात ते, बोलतात जा जवलामध्ये, जवला बोंबीलमध्ये खाऊ शकतो.
बोंबील सुकट
सुकट सुकट मच्छी असते ना मित्रांनो, त्याच्याबरोबर खाऊ शकतो आम्ही. आणि इथे बघू शकतो चालले आहेत मस्त. हे बघा, इथे कधी कधी ना कोल्हे पण असतात माहिती आहे, या रस्त्यावर आलेले कोल्हे डुक्कर पण असतात.
कोले.
बघा किती चिखल आहे बघा, एवढा चिखल आहे. दोघं चाललोत आम्ही.
पाणी लागलं म्हणून खूप चिखल झालंय बघ पाणी. पॅन्ट वरती करायला लागेल काय असली तर. पाणी जाम असेल मग. इथे पण टाकून बघूया, लागलं तर लागलं, नाही लागलं तर घरी जायचं. हे बघा इथे सुरेश पाटील आलाय, खेकड्यावरून आलाय तो खणीवरून, आणि आपण फगायला आलोय. तुम्ही बघितलं आमच्याच गाव,
आ आ
तुम्ही बघितला आमच्याच गावातला होता तो पण माणूस. तो पण खेकड्यामध्ये चॅम्पियन आहे. आकडा म्हणजे खणीच्या खेकड्यामध्ये चॅम्पियन आहे तो पण आमच्या.
इथे भिसा आहे, इथे भिसा आहे.
हां कुठे?
हे काय
हां इथे भिसा टाकलाय. हा भिसा टाकलाय, खालती दिसत असेल तुम्हाला पुढचं पूर्ण टाकलाय वाटतं. आता पुढे जाऊया.
तिकडे टाकायला लागेल
कुठे?
सपाटीवर. पाच बघायचं चल.
पाडी.
हम्म.
आता आम्ही मित्रांनो दुसऱ्या जागेवर जातोय. या जागेवर टाकल्यात भिसा, म्हणजे भिसे पण आहेत. तर भिशाला टाकलं तर खेकडे वासाने आलं ना तर भिशायला लागतील, फगायला नाही येणार. म्हणून आता आम्ही पुढे जातो दुसऱ्या जागेवर. गाला टाकायला सुरुवात केली. हे बघा तिकडून टाकतो आता पार इथपर्यंत जाणार, तिथपर्यंत एवढा टाकत जाणार. खूप मोठा विषय आहे.
मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठी होणार आहे, कारण की खेकड्यांना आपण फगोली पण टाकली आहे आणि जाल्याला पण आपण आलो आहे. तर व्हिडिओमध्ये असेच कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ भेटतील तुम्हाला. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, कारण की पहिला नोटिफिकेशन येणार लगेच तुम्हाला व्हिडिओ पाठवला पाठवला. आपला भिसा पण टाकून झालाय,
लय मोठा आहे ना विचार.
लय मोठे बघा. तिथून एवढा मोठा पट्टा घेतला, तिथून किती मोठा पट्टा घेतला बघा. आणि दादा आता हुसकवतोय, कारण की असं पाण्यामध्ये ना बिलं असतात, म्हणजे अशी हे असतात ते मासे बसलेले, तर त्यांना असं हुसकवायला लागतात. खाली बसलेले असतात चिखलाला, पण त्यांना हुसकवायला लागतात. बघा फगोलीची पण मस्त साईज आहे.
मस्त साईज आहे. चला आता पुढे बघूया.
अजून बघूया किती भेटतात आपल्याला. पहिलीच भेटली. इकडे आहे आपल्या हातात बघा. कुठले का कुठला आहे?
कुठला
कुठला आहे? कुठला भेटलाय पहिलाच बोनीचा. चांगले मीडियम साईज आहे. अजून बघूया किती भेटतात आपल्याला.
बरं लागलं मासे ना ते.
हम्म, लय भेटले.
तर राहते ना पंधरा वीस मिनटं.
हम्म. हो, लगेच लगेच मासे खूप भेटतात आता. खेकडे तर नाही भेटले, पण माशाला चालू असं वाटतंय, कारण की मासे खूप भेटतात. हा खेकडा बोलतो आज मेरी मजा ही मजा, इतना मच्छी मिल गया मेरे को, एवढा असा बोलत असेल हा खेकडा. हे बघा किती भेटले बघा, भेटतच चालले. तोरण लागलं माशाचं तोरण. आणि दादा खूप स्पीडने फटाफट काढतोय.
मोठा मासा आहे,
काय?
मोठा आहे मासा.
हम्म, हा बघा आत्ताचा मोठा मासा भेटलाय हा वाला. इथे बघा तीन तीन एकाच जागेवर.
काढायचं टाकायचं, काढायचं टाकायचं. हो, इथे पण आहे. काही लगेच लगेच भेटतात. बस काम पच्चीस सातचं. हे बघा, जोडपे जोडपे आहेत. हे कालावाला नर आहे ना?
हम्म, नर आहेत ते.
आणि व्हाईट वाली मादी आहे.
दोन्ही पण नर आहेत ते.
दोन्ही पण नर. जोडपे पण अर्धे. हे बघा कसले सापडले बघा आपल्याला पाच मिनिटात. इथे बघा एकाच जागेवर किती सारे आहेत.
सहा आहेत.
सहा. आज काय काम पच्चीस आहे आपलं.
खेकड्याने फसवलं पण माशांनी दिला.
हम्म. खेकडे आपल्याला काहीच नाही भेटलं, खेकडे काहीच नाही. आणि तिकडे टाकले तिकडे पण मासे एवढे काय नाही, फक्त तीन मासे होते तिकडे. आणि आम्ही तिकडून उचलला आणि इकडे टाकले, तिकडे भेटले आम्हाला फटाफट. आम्हाला बघा किती लागलेत मासे, बघा किती लागलेत. आणि इकडे एक चिमुरी दिसते तुम्हाला, बाकी सगळं पाणी भरलंय बघा. आम्ही
मासे जिवंत राहायला.
मासे जिवंत राहिले बघा. पेटी घेतली आणि पेटी ठेवल्या आहेत सगळे मस्त जेवणापुरते आहेत. खूपच आहेत, अर्धे विकायला संध्याकाळी. दादा बसलाय पाण्यात. हे बघा किती सारे आहेत, खूपच आहेत. चला चला तिकडे चला. हे बघा छोटे टँकमध्ये सोडलेले आहेत आणि परत टाकून ठेवलं. आता पंधरा मिनिटांनी परत जाऊ, मग घरी जातो आम्ही, कारण की आम्हाला खेकड्याचं काय नाही भेटलं, पण मासे खूप भेटले.
मासे साईज मस्त आहे.
हे बघा साईज बघा माशाची, जेवणापुरते भेटले मस्तपैकी. आणि अर्धी काय
एकदम ताजा आहे, ताजा.
खास एकदम भारी. आणि वारा सुटलाय. पाण्याचा व्ह्यू बघा कसं झालंय, लाटा बिटा उचलायला लागलेत. हे बघा. आणि त्याच्यात आमचे एक गोडजिला बघा, एवढं मोठं समुद्र, तेवढं मोठं गोडजिला आला.
आमची दुसरी पालवणी पण झालेली दुसऱ्या मागचे. तर आम्हाला एवढे सारे भेटले मासे, खूपच आहेत. हे बघा एवढे मासे आणि दोन चिंबोरे आहे. आपण मेन फगोली पण आणलेले, पण फगोलीत फक्त दोन चिंबोऱ्या आणि जाला टाकला तर आपल्याला एवढे काले मासे भेटले, म्हणजे फंटस मासा. हे बघा आता आपण जाला भरून घेतला, आता निघतो आम्ही घरी. हे बघा चांगली साईज आहे. हे बघा ते बाजारात विकायला. हे बघा, एवढे सारे. आणि आता आम्ही फगोली टाकले ते उचलून घेतो आणि जातो घरी.